नागपूरच्या सिव्हिल लाईन परिसरातील खोका कॅफेजवळ मंगळवारी संध्याकाळी धक्कादायक घटना उघडकीस आली. एका वर्दीधारी पोलीस कर्मचाऱ्याने रागाच्या भरात कारची काच फोडल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे.
ही घटना एका रस्त्यावरील किरकोळ वादामुळे घडली अशी माहिती मिळत आहे. हा पोलीस कर्मचारी राजकुमार कनोजिया असून तो अंबाझरी पोलीस ठाण्यात बीट मार्शल म्हणून कार्यरत आहे. मंगळवारी रात्री एका कार चालकाने रिव्हर्स घेताना चुकून कनोजियाच्या वाहनाला धडक दिली. यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला आणि हा वाद वाढत जाऊन हातापायीपर्यंत गेला आणि याच वेळी राग अनावर झालेल्या कनोजियाने दगड उचलून कारची काच फोडली. घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी या प्रकाराचा व्हिडिओ शूट केला आणि तो सोशल मीडियावर शेअर केला. हा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून पोलीस विभागातही या प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. व्हिडिओ व्हायरल होताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने कारवाई करत कनोजियाला ताब्यातही घेतले आहे. मात्र अद्याप कोणत्याही अधिकृत तक्रार दाखल झालेली नाही. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.